सॉक्रेटीस हा प्रसिद्ध ग्रीक तत्वज्ञ होता. अथेन्समधील हा पाश्चात्य तत्वज्ञानाचा जनक म्हणून ओळखला जातो. सॉक्रेटीस हा थोर शिक्षक तसेच सैनिकही होता. आपल्या नगर राज्यासाठी त्याने तीन युद्धात सहभाग घेतला होता. जेव्हा तो सैन्यातून निवृत्त झाला तेव्हा त्याने ज्ञानदानाचे कार्य सुरू केले. सॉक्रेटीस प्रश्नोत्तर पद्धतीने ज्ञानदान करीत असे. प्लॅटो व ॲरिस्टॉटल हे त्याचे शिष्य होते व त्यांनी सॉक्रेटीसची ही प्रश्नावली लिहून ठेवल्यामुळेच ती आज जगाला माहीत आहे असे समजले जाते. त्याची विचार करण्याची पद्धत संवादाची होती. आपल्या काळातील तत्वज्ञान विकसित करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याचा विचारामध्ये बदल करण्याचा जो हेतू होता तो विधायक होता, कारण त्या काळातील विचारांमध्ये आधुनिकतेला कुठलाही प्रकारचा थारा नव्हता व समाज आपल्या मूळ जुन्या प्रथा परंपरांना चिकटून बसला होता. कर्मकांडांचे अवडंबर माजले होते. अशा परिस्थितीमध्ये सॉक्रेटीसने त्या विचारांमध्ये लोकांना बदल करण्यासाठी प्रेरित केले. सॉक्रेटीसचे कधीही आश्रम, गुरुकुल वा ज्ञानदानाचे एक स्थायी ठिकाण नव्हते. जेथे माणसे, विशेषतः तरुण वर्ग जमलेले असत अशा कोणत्याही सार्वजनिक स्थळी सॉक्रेटीस जात असे. तेथे चालू असलेल्या चर्चांमध्ये सहभागी होत असे. स्वतःला ज्ञान नाही, ते ज्ञान त्या मंडळींजवळ आहे आणि ते आपल्याला घ्यायचे आहे अशी भूमिका तो घेत असे. सॉक्रेटीस त्या मंडळींना तऱ्हेतऱ्हेचे प्रश्न विचारून भंडावून सोडत असे. नैतिक संकल्पनांबाबत तो त्यांना प्रश्न विचारी. एखाद्या नैतिक मूल्याची व्याख्या विचारी. नंतर मग स्वतःच काही उदाहरणे देऊन समोरच्या व्यक्तीला त्यांनी स्वतःच केलेल्या व्याख्येला संदिग्ध करीत असे. अखेर त्या नैतिक मूल्याची एक नवीनच व्याख्या तयार होत असे. या सर्व प्रकारात समोरच्या श्रोत्याची त्रेधा उडालेली असे. समोरच्या श्रोत्यांची उलट तपासणी करून त्यांच्या संकल्पना तो दृढ करत असे. यालाच सॉक्रेटीसचा उपरोध वा सॉक्रेटीसची आयरनी असे म्हणतात. सॉक्रेटीस साधारणतः जे प्रश्न विचारीत असे त्यांचे स्वरूप पुढीलप्रमाणे होते. हे तुम्ही काय म्हणत आहात? म्हणजे नक्की काय आहे? तुम्ही हे जे आता म्हणत आहात ते आधीच्या मुद्द्याशी कसे लागू पडेल? तुम्ही जो मुद्दा मांडत आहात त्याचे नेमके स्वरूप उलगडून सांगाल काय? याबाबत तुम्हाला अगोदरच काही माहीत आहे? हा मुद्दा अधिक स्पष्ट करण्यासाठी एखादे उदाहरण देऊ शकाल का? तुम्ही नेमके काय म्हणत आहात? हे का ते? कृपया तुम्ही हे थोडे अजून सोप्या भाषेत सांगाल का? तरुण वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये सॉक्रेटीसच्या विचारांशी जुळवून घेत होता. तरुण विद्यार्थी सॉक्रेटीसच्या त्या विषयांना अनुरूप होते. परंतु सॉक्रेटीसच्या विचारांमुळे त्याला अथेन्समध्ये पुष्कळ शत्रू निर्माण झाले. तत्कालीन ज्ञानी लोकांचे पितळ सॉक्रेटीसने उघडे पाडले. त्यामुळे प्रस्थापित वर्ग त्याच्यावर नाराज होता. त्यांनी सॉक्रेटीसवर देवी देवतांविषयी अश्रद्धा निर्माण करणे, तरुणांना पथभ्रष्ट करणे, नगरातील लोकशाही संस्थांना न जुमानणे असे आरोप केले. तत्कालीन परिस्थितीमध्ये जे सोफासचे तत्त्वज्ञान स्वीकारणारी मंडळी होती त्यांनी सॉक्रेटीसला दोषी ठरवत मृत्युदंडाची शिक्षा दिली. अथेन्समधील सन्माननीय व्यक्तींना जर मेजवानी दिली तर त्याला मृत्युदंडाऐवजी पर्यायी शिक्षा मिळाली असती. परंतु तत्त्वनिष्ठ सॉक्रेटीसने ते स्वीकारले नाही व तत्त्वज्ञानाचा महान संत इ.स.पूर्व 399 मध्ये मरण पावला. सॉक्रेटीसच्या मृत्यूमुळे देहाने जरी सॉक्रेटीस गेला असला तरी आपल्या विचाराने व तत्त्वज्ञानाने आपल्या राष्ट्राच्या हितासाठी निर्माण केलेल्या संस्कृतीमुळे एकंदरीत लोकांमध्ये खूप प्रसिद्ध विचारवंत अशी ख्याती त्यांनी मिळवली होती. त्याचा शिष्य प्लॅटो याच्यावर सॉक्रेटीस याच्या मृत्यूचा गंभीर परिणाम पडला होता. प्लेटो हा सॉक्रेटीस याच्या मृत्यूला किंवा त्याला दिलेल्या शिक्षेचा दोष लोकांना देत नव्हता, तर त्या लोकांतील विचारांना, त्यांच्या बुद्ध्यांकाला देत होता. कारण त्याचे असे म्हणणे होते की माझ्या राष्ट्रातील लोक सर्व हुशार आणि विद्वान असते तर एका महान विचारवंतावर अशी मृत्यूची पाळी आली नसती. आणि म्हणून त्यांनी लोकांमध्ये जनजागरण करण्यासाठी तत्कालीन ग्रीक नगर राज्यामध्ये आपली अकॅडमी स्थापन करून लोकांना एक चांगल्या दर्जाचे शिक्षण देण्यासाठी अख्खं आयुष्य खर्च केले आणि एक महान विचारवंत म्हणून प्लॅटोलाही ख्याती मिळालेली आहे. सॉक्रेटीस, प्लॅटो, ॲरिस्टॉटल, अलेक्झांडर ही गुरु शिष्य परंपरा आजतागायत प्रसिद्ध आहे. पाश्चात्य सभ्यतेच्या विकासात सॉक्रेटीस यांनी मोठी भूमिका बजावली. अशा या महान सॉक्रेटीस यांचे काही प्रेरणादायी विचार पुढीलप्रमाणे. आयुष्यभर मिळालेल्या ज्ञानातून मला एकच गोष्ट समजली आहे, ती म्हणजे मला अजून काहीच समजले नाही. एक प्रामाणिक व्यक्ती कायमच एका लहान मुलासारखा असतो. महत्त्वाकांक्षा नसलेले लोक खाण्यापिण्यासाठी जगतात. महत्त्वाकांक्षी लोक जगण्यासाठी खातात पितात. कुतूहलतेच्या भावनेतून बुद्धीच्या विकासाला सुरुवात होत असते. मी अथेन्सचा नागरिक नाही, मी ग्रीकचा नागरिक नाही, मी या सबंध विश्वाचा नागरिक आहे. केवळ आयुष्य जगणे महत्त्वाचे नाही, खरेपणाने आयुष्य जगणे महत्त्वाचे. जर तुम्हाला उत्तम घोडेस्वार बनायचं असेल तर सर्वात चितावणीखोर घोड्याला वशमध्ये करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही त्याला वश केले तर तुम्ही कुठल्याही घोड्याला वशमध्ये करू शकता. मी कुणालाच काही शिकवत नाही, मी केवळ त्यांच्यात विचार करण्याचे सामर्थ्य तयार करतो. आनंदी राहण्याचे रहस्य सर्व सोयी सुविधा असणे नव्हे, तर आनंद घेण्याची क्षमता जास्तीत जास्त विकसित करणे होय. या विश्वात तुम्हाला सन्मानाने जगायचं असेल तर जे तुम्ही असण्याचा देखावा करता ते प्रत्यक्षात बनून दाखवा. सौंदर्य हे एक अल्पकालीन अत्याचार आहे. जास्तीत जास्त इच्छा आपल्या मनात जास्तीत जास्त द्वेष निर्माण करते. जर तुम्हाला सामर्थ्यशाली व्यक्ती बनायचे असेल तर स्वतःचा कमकुवतपणा शोधून तो दूर करा, मग तुम्ही काहीही करू शकता. जीवनात एकच चांगली गोष्ट आहे ती म्हणजे ज्ञान. जीवनात एकच वाईट गोष्ट आहे ती म्हणजे अज्ञान. संसार चालवण्यासाठी तुम्हाला स्वतःला चालावे लागेल. एका चुकीच्या मताचे समर्थन करण्यापेक्षा स्वतःचे मत बदला. लग्नानंतर नवरा आणि बायको हे एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात. जो माणूस स्वतःचे अवगुण आणि दुसऱ्यांचे गुण पाहू शकतो तोच महान पुरुष बनू शकतो. मानवी बुद्धी सर्वात सामर्थ्यशाली आहे. तुम्ही जे विचार कराल ते तुम्ही बनाल. जो माणूस कमीत कमी गोष्टीत संतुष्ट राहतो तो खरा श्रीमंत आहे. जीवनाबद्दल, स्वतःबद्दल आणि आपल्या सभोवतालच्या जगाबद्दल आपल्याला किती कमी माहिती आहे हे लक्षात आल्यावर आपल्यापैकी प्रत्येकाला खरे शहाणपण येते. ज्ञानाची सुरुवात आश्चर्याने होते. एक माणूस करू शकतो अशा कितीतरी गोष्टी आहेत. निंदा करणारे मला दुखवत नाहीत, कारण ते मला मारत नाहीत. स्वतःला शोधण्यासाठी स्वतःसाठी विचार करा. जो त्याच्याकडे जे आहे त्यात समाधानी नाही त्याला जे हवे आहे त्यावर समाधानी होणार नाही. दयाळू व्हा.
कारण प्रत्येकजण कठीण लढाई लढत आहे. परीक्षण न केलेले जीवन जगण्यासारखे नाही. समाधान नैसर्गिक संपत्ती आहे. ऐशआराम कृत्रिम गरिबी आहे. आनंद हे अप्रमाणिक सुख आहे. जर एखाद्या माणसाला त्याच्या संपत्तीचा अभिमान असेल तर तो ते कसे वापरतो हे कळत नाही तोपर्यंत त्याची प्रशंसा करू नये. जेथे आदर असतो तिथे भीती असते, पण जिथे भीती असते तिथे सर्वत्र आदर नसतो, कारण आदरापेक्षा भीतीचा विस्तार बहुधा मोठा असतो. जे काहीच करत नाहीत ते केवळ निष्क्रिय नाही, तर ते अधिक चांगल्या प्रकारे काम करू शकत असतानाही निष्क्रिय आहेत. सर्वात गरम प्रेमाचा शेवट सर्वात थंड होतो. निसर्गाने आपल्याला दोन कान, दोन डोळे, पण जीभ एकच दिली आहे. आपण बोलण्यापेक्षा ऐकायला आणि बघायला हवे. बालपणात विनम्र, तारुण्यात संयमी, प्रौढकाळात न्यायी आणि वृद्धावस्थेत विवेकी असावे. ज्याला जग हलवायचे त्याला आधी स्वतःला हलू द्या. मजबूत मने कल्पनांवर चर्चा करतात, साधारण मने घटनांवर चर्चा करतात, कमकुवत मने माणसांवर चर्चा करतात. मानवी घडामोडींमध्ये काहीच स्थायी नसते, म्हणून सुखात अतिउत्साही होऊ नका व दुःखात अतिनिराश होऊ नका. अंधारात घाबरणाऱ्या लहान मुलाकडे आपण सहजरित्या दुर्लक्ष करू शकतो, पण खरी शोकांतिका तेव्हा आहे जेव्हा माणूस प्रकाशापासून घाबरतो. संपत्तीपेक्षा ज्ञानाला प्राधान्य द्या. एक क्षणिक आहे तर दुसरे शाश्वत आहे. खाली पडणे हे अपयश नाही, तुम्ही जिथे पडलात तिथेच पडून राहिल्यावर अपयश येते. बुद्धिमान माणसे सर्व गोष्टींतून व सर्वांकडून शिकत असतात. साधारण माणसे त्यांच्या अनुभवातून शिकत असतात, तर मूर्ख माणसांजवळ सर्व प्रश्नांची उत्तरे असतात. जेव्हा आपण आपली स्वतःची अज्ञानता मानतो तेव्हा आपल्याला पहिला बुद्ध्यांक प्राप्त होतो. आपल्या आतून जे ज्ञान होते तेच वास्तविक खरे ज्ञान आहे. काहीही झालं तरी लग्न कराच. बायको चांगली भेटली तर आयुष्य सुखात जाईल, चांगली नाही भेटली तर तुम्ही तत्त्वज्ञानी बनाल.